आज स्वातंत्र्य दिनानिमित्त विशाल इंग्लिश स्कूल नवगाव व स्वामी विवेकानंद पब्लिक स्कूल आवडे उचेगाव ध्व मध्ये ध्वजारोहणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी विशाल इंग्लिश स्कूलचे अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण या अध्यक्षस्थानी होते, तर प्रमुख पाहुणे मेजर परमेश्वर धर्मे हे होते. अध्यक्ष व प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते प्रतिमा पूजन तसेच ध्वजारोहण करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम साजरे केले. सौ समीना शेख यांनी सूत्रसंचालन केलं, तर सौ करिश्मा शेख यांनी स्वातंत्र्य दिनाचं महत्त्व विद्यार्थ्यांना सांगितलंय. यावेळी स्वामी विवेकानंद पब्लिक स्कूलचे अध्यक्ष सचिन पाचपुते, सचिव काकासाहेब पाचपुते व सहशिक्षिका सौ लक्ष्मी जाधव, रेश्मा पठाण, निकिता डांगे, भारती पिसे, साक्षी थोरात, प्रतिभा थोरात तसेच अंकल लहू ढोले, सचिन गवांदे, अस्लम शेख इत्यादींनी परिश्रम घेतले. यावेळी पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. यावेळी सहशिक्षिका प्रणाली आवटे यांनी उपस्थितांचे आभार मानले. तसेच गोदावरी Public School and Junior College वाळुंजमध्ये भारतीय स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी शाळेचे ध्वजारोहण संस्थेचे अध्यक्ष तथा नवगाव पंच ग्रामपंचायतचे सदस्य मकसूद खान पठाण सर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संस्थेचे संस्थापक सचिव वाहिद पठाण सर, संचालक तौफिक पठाण सर, शेरखान पठाण साहेब, शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती खरड मॅडम, पालक प्रतिनिधी म्हणून इंगोले साहेब, जोशी मॅडम, श्रीमती तुपेताई उपस्थित होते. यानंतर शाळेमध्ये पीटी कवायत, डंबेल्स कवायत, लेझिम कवायत, आर्मी कवायत, नृत्य अशा सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. यावेळी लहान मुलांची वेशभूषा आकर्षित ठरली. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन गायकवाड मयूर सर, प्रास्ताविक श्रीमती खरड मॅडम, आभार प्रदर्शन श्रीमती राजपूत मॅडम यांनी केलंय. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पूर्ण करण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी विलास राक्षे, बुलंद आवाज, नवगाव.